पुण्याच्या इतिहासप्रसिद्ध नाईक घराण्यातील डॉक्टर सत्यशील नाईक यांची कथा आपण ऐकतोय. श्रोते हो, सत्यशील नाईकांची ही कथा खूप वेगळी आणि वेगवेगळ्या दृष्टीने आपल्याकरिता आदर्श ठरणारी आहे. माझ्या वडिलांच्या शिस्तीमुळेच मी घडलो आणि आईच्या संस्कारांची शिदोरी मी कायम जवळ बाळगली, असं अभिमानाने सांगणाऱ्या या प्रथितयश डॉक्टर साहेबांना आयुष्यात कधी डॉक्टर व्हायचंच नव्हतं. <laughs> पण केवळ आणि केवळ वडिलांच्या इच्छेखातर आज्ञाधारक पुत्राप्रमाणे त्यांनी डॉक्टरी पेशा स्वीकारला आणि त्यात यशस्वी देखील झाले. शब्दशः आणि अक्षरशः ते हाडाचे डॉक्टर बनले. असं म्हणतात, माणसाला जगताना कसला तरी छंद, कसलं तरी वेड असायलाच हवं. त्याने माणसाचं आयुष्य सुंदर बनतं. डॉक्टर सत्यशील नाईकांना सुद्धा असाच एक छंद आहे आणि त्यांचा हा छंद फक्त त्यांचं जगणं सुंदर करणारा नव्हे, तर कित्येक मुक्या पाखरांचं जीवन सुकर करणारा आहे. दर रविवारच्या पक्षी निरीक्षण कार्यक्रमातून सुरू झालेल्या ह्या वेडाचा प्रवास आता स्वतःच्याच हॉस्पिटलमध्ये जखमी व आजारी पक्ष्यांवर उपचार करण्यापर्यंत पोहोचलाय. या मुक्या आणि अनाथ पाखरांसाठी स्वतःच्या घराच्या अंगणात निवाऱ्याची सुंदर अशी व्यवस्था करून डॉक्टर सत्यशील नाईकांनी आपल्यासमोर भूतदयेचा आदर्शच उभा केलाय. चला श्रोते हो, पुरस्कार विजेते लेखक श्री GautamKotwal लिखित kharekhure nayak या प्रेरणादायी पुस्तकातून ऐकूया एका निसर्गप्रेमी डॉक्टरची यशोगाथा. तो हाडाचा कार्यकर्ता आहे, तो हाडाचा शिक्षक आहे, असं म्हणण्याची आपल्याकडे रीतच आहे. इथे हाडाचा हा शब्द तळमळीचा, जातीवंत, कसबी किंवा निष्णात अशा अर्थाने वापरला जातो. डॉक्टर सत्यशील नाईक यांच्या बाबतीत हाडाचा डॉक्टर हा शब्द या अर्थाने परिपूर्ण तर आहेच, पण शब्दशः देखील तो सार्थ आहे, कारण खरोखरच ते हाडांचेच डॉक्टर आहेत. गेल्या पस्तीस वर्षात त्यांनी असंख्य रुग्णांची मोडलेली हाडं सांधली आहेत, मणक्यांची दुखणी बरी केली आहेत, अनेकांचे सांधे जुळवलेत आणि माणसांवरच नव्हे तर जखमी पशुपक्ष्यांवरही त्यांनी उपचार केलेत. गंमत म्हणजे या ऑर्थोपेडिक तज्ज्ञाला मुळात डॉक्टर व्हायचंच नव्हतं. त्यांचा ओढा इंजिनियर होण्याकडे होता. हे कदाचित कोणाला आता खरंही वाटणार नाही. डॉक्टर नाईक म्हणतात, लहानपणी कुठलंही खेळणं हातात आलं की ते उघडून पाहण्याचा आणि ते पुन्हा नीट जुळवण्याचा माझा छंद होता.
मेकॅनोच्या साहाय्याने प्रतिकृती करताना स्वतःचं गॅरेज, स्वतःच्या वर्कशॉपच्या कल्पना मी रंगवायचो. मेकॅनिकल इंजिनियर होऊन यंत्राचे नटबोल्ट पिळले असते आत्ता, पण आता माणसांच्या हाडांचे नटबोल्ट टाईट करत लहानपणीचा छंद जोपासतोय. डॉक्टर सत्यशील नाईक यांचा जन्म पुण्यातील इतिहासप्रसिद्ध नाईक घराण्यात झाला. पुण्यात सात पिढ्यांपासून वास्तव्य असलेल्या नाईक घराण्याचे पूर्वज मूळचे राजस्थानचे. पेशव्यांनी त्यांना नाईक ही पदवी दिली होती. या घराण्याचे पूर्वज अडीचशे वर्षांपूर्वी पुण्यात येऊन स्थायिक झाले. सत्यशीलजींचे वडील नंदलालजी नाईक यांचा पुण्याच्या समाजकारणात वावर होता. वडिलांचा एक डोळा लहानपणी झालेल्या एका अपघातामुळे अधू झाला होता. ब्रिटिशांच्या काळात एकदा बग्गीतून जात असताना एक मोटार त्यांच्या बग्गीला धडकली. त्यामुळे बग्गीची काच फुटून त्यांच्या डोळ्यांना जखम झाली. त्यातच त्यांचा डोळा अधू झाला. खरं तर त्यांना डॉक्टर व्हायचं होतं. तेव्हा त्यांची मनापासून इच्छा होती. डॉक्टर होणं हे त्यांचं स्वप्न होतं. मात्र डोळ्यांच्या अधूपणामुळे हे स्वप्न स्वप्नच राहिलं. पण आपलं हे अपूर्ण राहिलेलं स्वप्न आपल्या मुलाने तरी पूर्ण करावं अशी त्यांची मनोमन इच्छा होती. नंदालालजी कडक शिस्तीचे होते. सत्यशील व त्यांचे बंधू धर्मशील यांच्यावर त्यांनी चांगले संस्कार घडवले. गुरुवार पेठेतील त्यांचा नाईकवाडा प्रशस्त आणि पुण्यात प्रसिद्ध असा होता. हा सात चौकी वाडा, यातूनच या वाड्याच्या भव्यतेची कल्पना आपल्याला करता येईल. अशा या विशाल वाड्यात लहानाचे मोठे होत असतानाच वडिलांच्या शिस्तीमुळे वाड्याबाहेर जाऊन मुलांमध्ये खेळणं, मिसळणं हे कधी घडलंच नाही. पतंग उडवण्याची इच्छा झाली तरी गणेश खिंडीजवळ असलेल्या त्यांच्या शेतात जाऊन ते पतंग उडवायचे. वडिलांच्या शिस्तप्रियतेचं महत्त्व मोठेपणी आपल्या पेशात कार्यरत असताना आपल्याला पटलं, असं सत्यशीलजी अगदी नम्रपणे आणि अभिमानाने सांगतात. सामाजिक व व्यावसायिक जीवनात यशस्वी होण्यासाठी हे संस्कार उपयोगी पडले असं त्यांना वाटतं. नाईकवाड्याजवळच असलेल्या एका नर्सरीत लहानपणी त्यांना घालण्यात आलं. त्यानंतर सेंट ॲन स्कूल या मुलींच्या शाळेत केजीच्या वर्गात त्यांना दाखल केलं. केजीमध्ये असताना एका नाटकात भाग घेतल्याचंही त्यांना आठवतं. सत्यशीलजींचं माध्यमिक शिक्षण सेंट विन्सेंट हायस्कूल या पुण्यातील एका प्रतिष्ठित शाळेत झालं आणि फर्ग्युसन कॉलेजात विज्ञान शाखेत शिकत असतानाच त्यांच्या जीवनातला पहिला टर्निंग पॉइंट आला. पहिल्या वर्षात ते उत्तम मार्कांनी उत्तीर्ण झाले. आता पुढे इंजिनिअरिंग की मेडिकल हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला. त्यांचा स्वतःचा ओढा इंजिनिअरिंगकडे होता, पण त्यांनी मेडिकलला जावं अशी त्यांच्या वडिलांची इच्छा होती. डॉक्टर विलास पै यांनीही त्यांच्या वडिलांचीच साथ दिली. त्यामुळे पुण्याच्या बीजे मेडिकल कॉलेजात ते दाखल झाले.
आणि एकदा हा मार्ग निवडल्यानंतर त्यांनी तो अगदी मनापासून स्वीकारला. वैद्यकीय शिक्षणात समरस होऊन त्यांनी एम बी बी एस ही पदवी प्राप्त केली. आता पुढे काय? आता पुढे कोणत्या विषयात स्पेशलायझेशन करायचं? हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला. त्यावेळी वारणानगरचे डॉक्टर सुधाकर कोरे यांचं मार्गदर्शन त्यांना लाभलं. पुण्यात डॉक्टर संचेती हे प्रख्यात ऑर्थोपेडीक सर्जन आहेत. त्यांच्याकडे जाण्याचा सल्ला डॉक्टर कोरे यांनी सत्यशीलजींना दिला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ऑर्थोपेडिक सर्जरीचं शिक्षण सत्यशीलजींनी घ्यावं असं डॉक्टर सुधाकर कोरे यांनी सुचवलं होतं. त्यानुसार सत्यशीलजी डॉक्टर संचेतींना भेटावयास गेले. डॉक्टर संचेतींनी पहिल्याच भेटीत त्यांना जोखलं असणार, कारण त्यांनी सत्यशीलजींना विद्यार्थी म्हणून हसतमुखाने मान्यता दिली. आपला विद्यार्थी म्हणून त्यांचा स्वीकारही केला. अशा प्रकारे संचेतींसारख्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून ऑर्थोपेडिक सर्जरीचे धडे डॉक्टर satyashill naik घेऊ लागले. साल एकोणीसशे एकोणऐंशी, पुण्याच्या मध्यवस्तीत गुरुवार पेठेत नाईक हॉस्पिटल सुरू केलं. जिथे हे हॉस्पिटल सुरू झालं ती एक जुनी चाळवजा इमारत होती. या इमारतीचं नूतनीकरण हळूहळू करण्यात आलं. आज इथे चाळीस बेडचं हॉस्पिटल आहे. जेव्हा इथे हॉस्पिटल सुरू करण्याचं सत्यशीलजींनी ठरवलं तेव्हा अनेकांनी हॉस्पिटलच्या यशस्वीतेविषयी शंका उपस्थित केली होती. दाट लोकवस्ती, अरुंद रस्ते, अरुंद गल्ल्या अशा भागात ऑर्थोपेडिक हॉस्पिटलचं कामकाज चालवणं कठीण होईल असं सर्वांचं मत होतं. <laughs> मात्र अगदी पहिल्या दिवसापासूनच इथे रुग्ण येऊ लागले आणि थोड्याच अवधीत या हॉस्पिटलला अपेक्षित असं यश देखील मिळालं. डॉक्टर संचेती यांची शिकवण सत्यशीलजींनी अंगीकारली. रुग्ण हा देव आहे, तुमच्याकडे तो वेदना घेऊन आलेला असतो. त्याला मानसिक आधार देऊन त्याच्यावर चांगल्यातले चांगले उपचार करणं हे तुमचं कर्तव्य आहे, अशी डॉक्टर संचेतींची शिकवण. या शिकवणीचा विसर सत्यशीलजींनी कधीच पडू दिला नाही. रुग्णांकडे व्यक्तिगत लक्ष देण्याचा त्यांनी पायंडाच पाडला. दिवसातून दोन वेळा रुग्णाला भेटून त्याची तपासणी करणं, त्याला दिलासा देणं हा सत्यशीलजींनी स्वतःकरिता नियम बनवला होता. गेल्या पस्तीस वर्षात यात कधीही खंड पडला नाही. अपवाद फक्त ते बाहेर गावी असण्याचा. सत्यशीलजी म्हणतात, रुग्णाकरिता डॉक्टरचा पर्सनल टच फार महत्त्वाचा असतो. संध्याकाळी डॉक्टर स्वतः येऊन रुग्णांना भेटून गेले तर त्या रुग्णाला रात्रभर चांगली झोप लागते, त्याच्या मनावरचा ताण हलका होतो. दिवसातून दोन वेळा रुग्णाला भेटलो नाही तर मला सुद्धा झोप लागत नाही. सत्यशीलजींची रुग्णांविषयी असलेली आस्था, तळमळ आणि वचनबद्धता यातून दिसून येते. सत्यशीलजींच्या आईने त्यांना सांगितलं होतं, तू रुग्णांची लुबाडणूक कधीही करू नकोस.
लक्ष्मीच्या मागे तू पळू नकोस. तुझं वर्तन असं आदर्श असलं पाहिजे की लक्ष्मी तुझ्या मागे चालत आली पाहिजे. डॉक्टर सत्यशील नाईक आजही या तत्वाचं पालन करतायत. पस्तीस वर्षांपूर्वी रुग्ण तपासणीची फी तीस रुपये आणि प्रत्येक बेड मागे पंधरा रुपये खोली भाडं अशी आकारणी केली जायची. आज यामध्ये कितीतरी पटीनं वाढ झालीय. त्या काळात खुब्याच्या शस्त्रक्रियेसाठी अठराशे ते दोन हजार रुपये खर्च यायचा. मणक्यावरील शस्त्रक्रियेसाठी औषधांसह पाच हजार चाळीस रुपये लागायचे. आज या शस्त्रक्रियांकरिता लाखभर रुपये लागतात. काळानुसार खर्च वाढत जाणं स्वाभाविकच आहे. पण त्या काळात आणि आत्तासुद्धा नाईक हॉस्पिटलमध्ये आकारलं जाणारं शुल्क अगदी वाजवी भासतं, रुग्णाला परवडणारं असतं. सत्यशीलजींनी प्रॅक्टिस सुरू केली तेव्हा डॉक्टर रमेश बिडवे यांनी त्यांना एक मोलाचा सल्ला दिला होता. आठवड्याचे सहा दिवस तू तुझा संपूर्ण वेळ रुग्णसेवेसाठी दे, स्वतःला पूर्णपणे कामात झोकून दे. मात्र आठवड्यातला एक दिवस, रविवारचा दिवस मात्र स्वतःच्या आनंदासाठी, निसर्गासाठी दे. आठवडाभराचा ताण घालवायचा असेल तर एक दिवस निसर्गात जाण्यासाठी तू राखून ठेव. आणि डॉक्टर रमेश बिडवे यांचा हा सल्ला डॉक्टर सत्यशीलजी यांनी मनापासून स्वीकारला. डॉक्टर बिडवे स्वतः आठवड्याचा एक दिवस निसर्गात जाण्यासाठी, पक्षी निरीक्षणासाठी खर्च करत. डॉक्टर बिडवे यांच्यामुळे सत्यशीलजींना पक्षी निरीक्षणाची गोडी लागली, छंदच जडला. दर रविवारी डॉक्टर बिडवेंसोबत ते निरनिराळ्या ठिकाणी भटकंती करत असत. पाषाण तलाव, पर्वती पाचगाव, सिंहगड, वरवंड, सोलापूर रस्त्यावरील तलाव अशा विविध ठिकाणी जाऊन ते पक्षी निरीक्षण करत असत. पण दुर्दैवाने डॉक्टर बिडवे काही वर्षांपूर्वी आलेल्या त्सुनामी लाटेत सापडले व पुढे त्यांचा काहीच पत्ता लागला नाही. पण त्यांची आठवण मात्र सत्यशीलजींच्या मनात अजूनही ताजी आहे. सत्यशीलजी आजही आठवड्यातील एक दिवस निसर्गात घालवतात. कधीकधी स्वतःच्या बागेत तर कधी भटकंतीला जातात. सत्यशीलजींना पक्षी निरीक्षणाची गोडी लागली. शास्त्रीयदृष्ट्या पक्षी निरीक्षण कसं करायचं, पक्ष्यांचा अभ्यास कसा करायचा, पक्ष्यांचं स्वरूप, त्यांचं दैनंदिन जगणं यांच्या नोंदी कशा करायच्या, या साऱ्या गोष्टी ते बिडव्यांकडूनच शिकले. डॉक्टर बिडवे यांनी पक्ष्यांचं छायाचित्रण करण्यासाठी सत्यशीलजींना प्रोत्साहन देखील दिलं. त्या काळात कॅमेरे खूप महाग होते. एकोणीसशे एकोणऐंशी साली प्रॅक्टिस सुरू केल्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये ते त्यांचा पहिला कॅमेरा घेऊ शकले. त्या काळात फोटोग्राफीचं तंत्र आजच्या इतकं सुलभ नव्हतं. त्यात तांत्रिकता अधिक होती. छायाचित्रणासाठी अधिक कौशल्य लागायचं. ते कौशल्य सत्यशीलजींनी आत्मसात केलं. पक्ष्यांचं छायाचित्रण करणं त्यांनी तेव्हापासूनच सुरू केलं. त्यांनी काढलेले फोटोज मासिकांमध्ये, वर्तमानपत्रांकडे पाठवण्यासाठी डॉक्टर बिडवे यांनी त्यांना प्रोत्साहित केलं. पक्ष्यांची माहिती देणारे लेख कसे लिहायचे, याचं देखील मार्गदर्शन त्यांना डॉक्टर बिडव्यांकडूनच मिळालं. आजपर्यंत त्यांनी पक्ष्यांचे काढलेले तीनशे ते चारशे फोटोज विविध दैनिकात, नियतकालिकात प्रसिद्ध झालेत. वर्तमानपत्रात प्रसिद्ध होणारे फोटो, लेख यामुळे डॉक्टर सत्यशील नाईक यांची पक्षी निरीक्षक म्हणून ओळख निर्माण झाली. पक्षीतज्ज्ञांमध्ये त्यांची गणना होऊ लागली. पक्षी वेडा डॉक्टर अशी नवी उपाधीच त्यांना देण्यात आली. पर्यावरणप्रेमी सुरेशचंद्र वारघडे यांच्याबरोबर त्यांनी भरपूर निसर्गभ्रमंती केली. त्यांच्याबरोबर ते व्हॅली ऑफ फ्लॉवर्सला गेले होते. त्या अनुभवावर पर्यावरणप्रेमी सुरेशचंद्र वारघडे यांच्यासोबत त्यांनी भरपूर निसर्गभ्रमंती केली. त्यांच्याबरोबर ते व्हॅली ऑफ फ्लॉवर्सला देखील गेले. त्या अनुभवावर वारघडेंनी हिमालयाशी पुष्पापाशी हे पुस्तक लिहिलं. या पुस्तकासाठी फोटोग्राफी सत्यशीलजींनीच केली. ते फोटोज या पुस्तकात प्रसिद्ध झालेत. एकदा एक आजीबाई एक जखमी पक्षी घेऊन सत्यशीलजींच्या हॉस्पिटलमध्ये आल्या. पक्षीतज्ज्ञ अशी ओळख झाल्यामुळे लोक जखमी अवस्थेतील पक्षी घेऊन स्वतः येऊ लागले होते. अशा पक्ष्यांकरिता सत्यशीलजींनी एक पिंजराच तयार केला. पक्ष्यांना त्यात ठेवलं जायचं. त्यांच्यावर तिथे प्रथम उपचार केले जायचे. नीलकुमार खैर यांनी कात्रज येथील प्राणी संग्रहालयात प्राण्यांसाठी अनाथाश्रम सुरू केलं होतं. प्राथमिक उपचारांनंतर पक्ष्यांना या अनाथाश्रमाकडे सोपवलं जायचं. सत्यशीलजींनी अनेक जखमी पक्ष्यांवर शस्त्रक्रियासुद्धा केल्या. एकदा टेल्कोच्या तलावात एक सारस पक्षी बारलला धडकून जखमी झाला होता. त्याच्यावर उपचार करण्याची संधी सत्यशीलजींना मिळाली. त्या सारस पक्षाचा पाय फ्रॅक्चर झाला होता. सत्यशीलजींनी त्याच्या पायात रॉड बसवून त्याला अगदी ठणठणीत केलं. नीलकुमार खैर यांच्याकडे एक गरुड पक्षी आला होता. त्याचा पाय बरीच वर्ष फ्रॅक्चर होता. सत्यशीलजींनी त्याच्या पायात प्लेट बसवून, रॉड घालून त्याला त्याच्या पायांवर पुन्हा उभं केलं. असाच एकदा मोर देखील त्यांना मिळाला. त्या मोराच्या डोक्यावरचा तुरा मोडला होता. तो सत्यशीलजींनी शिवून पुन्हा सरळ केला. अशा प्रकारे अनेक पक्ष्यांना त्यांनी जीवनदानच दिलं. त्यांनी जखमी हरणावरही शस्त्रक्रिया केल्या. पक्षी, प्राणी यांच्यावरील शस्त्रक्रियेसाठी हॉस्पिटलमध्ये त्यांनी एक स्वतंत्र अशी खोलीच तयार केली. पक्षी आणि प्राण्यांचा संसर्ग हॉस्पिटलमधील इतर रुग्णांना होऊ नये यासाठी त्यांनी ही काळजी घेतली होती. तोपर्यंत पक्ष्यांवर उपचार करणारं पुण्यात दुसरं कोणीही नव्हतं. आणि आज देखील ही परिस्थिती फारशी बदललेली नाहीये. सत्यशीलजींचे पक्षी जीवनावरचे सात आठ लेख बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीच्या जर्नलमध्ये प्रसिद्ध झालेत.
हॉर्नबिलमध्ये सुद्धा त्यांचे लेख प्रकाशित होतात. पक्षी निरीक्षण, जतन संवर्धन या विषयांवर त्यांनी लायन्स, रोटरी व इतर सामाजिक संस्थांमध्ये व्याख्यानं दिली आहेत, स्लाइड शोज केलेत. लहान मुलांमध्ये पक्षी निरीक्षणाची गोडी वाढावी म्हणून त्यांनी मार्गदर्शनपर पुस्तकंही लिहिली आहेत. सत्यशील नाईक त्यांच्या कॅम्पातल्या बंगल्यात राहतात. एक दोन एकर जागेवरचा हा छोटासा बंगला ब्रिटिशकालीन आहे. सकाळ संध्याकाळ पक्ष्यांची किलबिल येथे ऐकू येते. सत्यशीलजींच्या लक्षात आलं की त्यांच्या बंगल्यात अनेक पक्षी येतात आणि ते तसेच निघूनही जातात. हे पक्षी आपल्या सहवासात जास्तीत जास्त काळ राहावे असं त्यांना वाटायचं. यासाठी काय केलं पाहिजे याचा विचार त्यांनी सुरू केला. त्यांनी बंगल्यात वेगवेगळ्या ठिकाणी पक्ष्यांकरिता पाणी ठेवलं. पक्षी यायचे आणि पाणी पिऊन निघून जायचे. त्यानंतर त्यांनी पाण्याबरोबर दाणेही ठेवण्यास सुरुवात केली. मग पक्षी पाणी पिऊन दाणे वेचून उडून जायचे. मग त्यांनी एक अनोखा प्रयोग केला. वेगवेगळ्या आकाराची मडकी त्यांनी बंगल्यात वेगवेगळ्या ठिकाणी ठेवली. एके दिवशी त्यांना एका मडक्यात पिंगळ्याची एक जोडी येऊन राहिलेली दिसली. त्यांना त्याचा भयंकर आनंद झाला. नंतर मडक्यांमध्ये कबुतरं राहू लागली. काही मडक्यांमध्ये तोंडाचा आकार मोठा असल्याने कावळा, धनेश असे पक्षी मडक्यातल्या पिल्लांना चोरून नेत किंवा पक्ष्यांनी मडक्यात घातलेली अंडी ते खाऊन टाकत. यावर उपाय म्हणून सत्यशीलजींनी साधारण दोन इंच व्यासाचं छिद्र असलेलं लाकडी घर तयार करून घेतलं आणि त्याचा चांगला परिणामही दिसू लागला. ब्राह्मणी मैना, कॉमन मैना, जंगम मैना अशा मैनांच्या विविध प्रकारांसह सात आठ प्रकारचे पक्षी वेगवेगळ्या लाकडी घरट्यांमध्ये राहू लागले. यात खार, पोपट असे पक्षी, मधमाशांची पोळं यांचा समावेश होता. काही घरट्यांमध्ये साप आणि उंदरं देखील आढळली. एक वेगळ्या प्रकारची इकोसिस्टीमच तिथे तयार झाली आणि ती आजपर्यंत सुरू आहे. सत्यशीलजींचा मोठा मुलगा विश्वजीत आता हे काम त्याने हाती घेतलंय आणि डॉक्टरांपेक्षा मोठ्या प्रमाणात तो हे काम करतोय. वडिलांचा आदर्श घेऊन तो पक्षी निरीक्षक, पक्षी मित्र बनला. तो चित्रकार देखील आहे. तो लोकांमध्ये जाऊन या घरट्यांची माहिती देतो, त्यांना पक्ष्यांच्या संवर्धनासाठी प्रोत्साहित करतो. मेटिंग बॉक्सचा सगळ्यात जास्त उपयोग धनेश पक्षाला झाल्याचं सत्यशीलजींचं निरीक्षण आहे. धनेश पक्षाने या लाकडी घरट्यामध्ये यावं असं सत्यशीलजींना वाटायचं. याचं कारण मोठ्या प्रमाणात झालेल्या वृक्षतोडीमुळे या पक्ष्यांची संख्या वेगाने घटत होती. धनेश पक्षी वडासारख्या मोठ्या झाडांच्या ढोलीत घरटं बांधायचा. या घरट्यात मादी अंडी घालायची. धनेश पक्ष्यांची पिल्लं याच घरट्यात वाढायची. पूर्वी पुण्यात फर्ग्युसन रस्त्यावर, सिंहगड रस्त्यावर, सोलापूर रस्त्यावर शंभर वर्षांहून जुनी वडाची भरपूर झाडं होती. मात्र वाढत्या शहरीकरणामुळं ही झाडं तोडली गेली. त्यामुळे धनेश पक्ष्यांचा निवास नाहीसा झाला.
त्यांची संख्या रोडावली. या पार्श्वभूमीवर धनेश पक्ष्यांनी आपल्या लाकडी घरट्याचा आश्रय घ्यावा असं सत्यशीलजींना वाटत होतं. यासाठी प्रत्यक्षात त्यांना पंधरा वर्ष वाट पाहावी लागली आणि अखेर धनेश पक्ष्याची जोडी त्यांच्या घरट्यामध्ये आश्रयाला आली. या पक्ष्यांच्या जतन संवर्धनासाठी आपल्या कामाचा उपयोग होत असल्याचं समाधान सत्यशीलजींना वाटतं. पूर्वी घराघरात चिमण्या दिसायच्या. त्या घरात कुठेतरी वळचणीला घरटं बांधून राहायच्या. चिवताई चिवताई दार उघड यासारखी बालगीतं घराघरातनं ऐकू यायची. मात्र अलीकडच्या काळात चिमण्या गायब झाल्यात. मुलांना खेळण्यासाठी चिवताई चिवताई गाणं म्हणताना मुलांना चिवताई दाखवायची कुठून असा प्रश्न आता निर्माण झालाय. पूर्वी पुण्यात गिधाडांची संख्या प्रचंड होती. आता मात्र त्यांचा शोध घ्यावा लागतो. आपल्या नेहमीच्या सवयीचे पक्षी हळूहळू गायब होत आहेत. हा प्रदूषणाचा परिणाम आहे. पक्षी हे पर्यावरण बदलाचे निदर्शक असतात हेच यातून स्पष्ट झालंय. लोकांना हे समजावून सांगण्याची आवश्यकता आहे. हे काम सत्यशीलजी आणि त्यांचे चिरंजीव जाणीवपूर्वक करतायत. पर्यावरण रक्षणाच्या मोहिमेत ते योगदान देतायत. सत्यशीलजींना लहानपणापासून कबूतर पाळण्याचा छंद आहे. पायांवर पिसं असलेलं कबूतर त्यांच्याकडेच पाहायला मिळतं. परदेशातून आणलेल्या सूरजमुखी लेखा या कबुतराच्या पायावर अशी पिसं असतात. पर्यावरणाबरोबरच वेगवेगळी सामाजिक कामं सत्यशीलजी करतात. भीमाशंकर परिसरातील आदिवासींसाठी त्यांनी वनखात्याबरोबर अनेक आरोग्य शिबिरं केली. या शिबिरांमध्ये औषधं तसेच आदिवासींना कपड्यांसाठी रोटरी, लायन्ससारख्या संस्थांनी त्यांना मदत केली. सत्यशीलजी ऑर्थोपेडीक सर्जन असले तरी या शिबिरांमध्ये ते सर्व प्रकारचे रुग्ण तपासत असतात व त्यांना औषधोपचार देत असतात. येथे ते जनरल प्रॅक्टिशनरची भूमिका पार पाडतात व त्यासाठी एम बी बी एस करत असताना मिळालेल्या ज्ञानाचा त्यांना उपयोग होतो. सत्यशीलजी जेसीज क्लबचे प्रेसिडेंट होते तेव्हा त्यांनी एकशे छप्पन्न डॉक्टरांना जेसीजमध्ये सहभागी करून घेतलं होतं. डॉक्टरांची संख्या सर्वाधिक असलेला जेसीजचा जगातील एकमेव क्लब असा लौकिक त्यांच्या क्लबने मिळवला होता. Doctor Satish Desai, doctor Jhanwar, doctor Vinod Shah यांच्या पुणे नेत्रसेवा प्रतिष्ठानच्या कामातही डॉक्टर सत्यशीलजींनी सहकार्य दिलं. त्यांनी अनेक ऑर्थोपेडिक शिबिरही राबवली. त्यामध्ये गरीब रुग्णांची मोफत तपासणी, अल्प खर्चात शस्त्रक्रिया असे उपक्रम त्यांनी राबवले. आपला वैद्यकीय व्यवसाय सामाजिक जाणीव ठेवून त्यांनी पुढे चालू ठेवलाय. त्यांचे दुसरे चिरंजीव ऑर्थोपेडीक सर्जन आहेत व त्यांचा डॉक्टरकीचा वारसा पुढे चालवतायत.
सत्यशीलजींच्या वैद्यकीय, पर्यावरणविषयक व सामाजिक कार्यात त्यांच्या पत्नीने त्यांना मोठा आधार दिला. विवाहानंतर त्यांच्या पत्नीने होम सायन्स या विषयात पदवी मिळवली. डॉक्टरांच्या प्रॅक्टिसला मदत व्हावी यासाठी त्यांनी हॉस्पिटल मॅनेजमेंटचा कोर्स केला व हॉस्पिटलच्या व्यवस्थापनात त्या सहभागी झाल्या. निरोगी जीवनशैलीबाबत लोकांना मार्गदर्शन करण्याचं काम त्याही करतात. लोकांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी त्या काम करतायत. डॉक्टर म्हणतात, आम्ही पती पत्नी मानवसेवेच्या कामात कार्यरत आहोत. मानवसेवा हीच सर्वोत्तम सेवा आहे. जीवन फक्त एकदाच मिळत असतं, ते आपण सत्कारणी लावलं पाहिजे. तुमचं प्रोफेशन कोणतंही असो, तुम्ही कबुतरासारखं एका खुराड्यात राहू नका. मी, माझं, माझ्यासाठी अशा चक्रात अडकू नका. तुमच्या दैनंदिन जीवनात निर्धास्त वेळ काढून तुम्ही निसर्गात जा. निसर्ग वाचायला शिका. निसर्गानेच माणसाला घडवलंय, बनवलंय. निसर्ग ही ऊर्जा आहे. निसर्गच तुम्हाला खूप ऊर्जा देऊ शकतो आणि या ऊर्जेचा उपयोग मानवाच्या भल्यासाठी करा. <laughs> पाहिलं श्रोते हो, उच्च शिक्षणाचा संबंध केवळ भारी भक्कम पदवी आणि अर्थार्जनापुरता नाहीये. मानवतेची आणि निसर्गाची मूल्य जपणं, ती आपल्या पुढच्या पिढीलाही तशीच जपायला शिकवणं हे खरं शिक्षण आणि हाच खरा सुशिक्षितपणा. आणि ह्याचाच एक उत्तम वस्तुपाठच आहे ही निसर्गप्रेमी डॉक्टरची यशोगाथा. मुक्या आणि असहाय्य पाखरांची प्रेमाने, मायेने आणि निस्वार्थपणे सेवा करणाऱ्या डॉक्टर सत्यशील नाईकांसाठी चार ओळी म्हणाव्याशा वाटतात. आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडेसे खाली यावे. आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडेसे खाली यावे. मातीत ज्यांचे जन्म मळले त्यांना उचलून वरती घ्यावे. मातीत ज्यांचे जन्म मळले त्यांना उचलून वरती घ्यावे.